तर रामराम मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाचमधील निक्की आणि अरबाज यांची जोडी पहिल्यापासूनच चर्चेत राहिली आहे. अरबाज हा रिलेशनशिपमध्ये असून देखील निक्कीचे असे वागणे प्रेक्षकांना आवडत नाहीये. त्यांनी म्हटलं आहे की मला कुणाबद्दलही कोणतीच वाईट गोष्ट ऐकायला आवडत नाही. ती गोष्ट माझा प्रियकर अरबाज आणि निक्कीबाबत असली तरी ती मला ऐकायला आवडत नाही. जर माझ्याकडे कोणी आलं आणि कुणाबद्दल वाईट बोलून गेलं तर ते मला अजिबात आवडत नाही. त्याप्रमाणे आधी मी जसं सांगितलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला कोणाबद्दलही बोलण्याचा अधिकार नाही. हे सगळं देवावर सोडून द्यायचं. काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे मला खरंच माहीत नाही. त्यामुळे कुणालाही वाईट बोलण्याचा मला अधिकार नाही. लीजा यांनी दुसरी पोस्ट शेअर करत म्हटलं आहे की जर मी कधी माझ्या रिलेशनशिपविषयी बोलत नाही तर माझ्या ब्रेकअपविषयी तरी का बोलेल? त्यामुळे अरबाज आणि लीजा यांचं ब्रेकअप झालं आहे की काय असं नेटकऱ्यांना वाटत आहे. आता लीजाच्या या पोस्टनंतर अरबाजवर काही परिणाम होतो की नाही आणि निक्की आणि अरबाज यांच्यामध्ये पुन्हा एकदा वाद निर्माण होतात की काय? तुम्हाला काय वाटतं, खरंच अरबाज आणि त्याच्या गर्लफ्रेंडचं ब्रेकअप झालं असेल का? कमेंट करून नक्की सांगा.